shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या विरुद्ध तरुणीनं अत्याचाराचा गुन्हा दाखल केल्यानंतर दराडे यांनी मंगळवारी सायंकाळी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात संबंधित तरुणीसोबत तिला मदत करणाऱ्या अनोळखी व्यक्तीविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. याच दरम्यान दराडे हे हनी ट्रॅप प्रकरणात अडकले असल्याची चर्चा जिल्हा पोलीस दलात रंगू लागली आहे. लग्न करण्याचा आमिष दाखवून शिक्षिकेची सुमारे बावीस लाख रुपये कर्ज काढून घेत फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सावेडी उपनगरात राहत असलेल्या आणि राहुरी तालुक्यातील एका जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका असलेल्या बेचाळीस वर्षीय पीडितेनं दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर जिल्ह्यातील परतीच्या पावसाचा धुमाकूळ सुरू असून नगर शहर आणि तालुक्यात तेरा सप्टेंबर पासून सातत्यानं पाऊस कोसळत आहे. परिणामी सीना नदीला पूर आला असून सोमवारी पहाटेपासून कल्याण रोडवरील वाहतूक ठप्प होती. मंगळवारी सायंकाळपर्यंत ती कायम असल्यानं कल्याण रोडवरील रस्ता वाहतूक मार्ग बंद होता. प्रवासात खंड नसल्यानं नागरिकांचे प्रचंड हाल झालेत. नगर पत्रकार चौक ते एम I D C या नगर मनमाड रोड आणि डी एस पी चौक पासून ते शेंडी बायपास कडे जाणाऱ्या नगर छत्रपती संभाजीनगर महामार्ग यावरील स्ट्रीट लाईट हे गेल्या अनेक दिवसांपासून बंद आहेत. गेल्या काही दिवसांपासून विशेषतः छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या मार्गाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. त्यातच काळोखामुळे नागरिकांचे अपघातांचं प्रमाण वाढलंय. विशेषतः दुचाकी स्वारांना त्याचा प्रचंड त्रास होत आहे. प्रशासन नागरिकांचे जीव जाण्याची वाट पाहतंय का, असा सवाल ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांनी केलाय. रस्त्यानं पायी चाललेल्या महिलेला दुचाकीनं धडक दिल्यानं त्या रस्त्यावर पडून जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जात असताना त्या दुचाकी स्वारानं हात चालाखीनं त्यांच्या गळ्यातील अडीच तोळे वजनाचं सोन्याचं गंठण चोरून नेल्याची घटना तारकपूर रोडवर घडलेली आहे. याबाबत दीपाली जालिंदर जासूद यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.